नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Gk या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण D M E R पदभरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, जलकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, तामिळनाडू. तर जलकट्टू हा जो महोत्सव आहे तर तो पहा तामिळनाडू या राज्यामध्ये आयोजित केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, दलितांचा मुक्तदाता या शब्दात महाराज सयाजीराव गायकवाड यांनी कोणाचा गौरव केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर पहा, महाराज सयाजीराव गायक गायकवाड यांनी दलितांचा मुक्तदाता या शब्दामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव हा केलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा, भारतामध्ये खालीलपैकी कोण मूलभूत हक्काचे पालक असतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, सर्वोच्च न्यायालय. तर पहा, भारतामध्ये सर्वोच्च न्यायालय हे मूलभूत हक्काचे पालक असतात. प्रश्न क्रमांक पाच, महात्मा गांधी हे डॅश येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक तीन, बेळगाव. तर पहा, महात्मा गांधी हे बेळगाव येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक सहा, टाइम आउटच्या सर्वेक्षणानुसार दोन हजार पंचवीस या वर्षी कोणते शहर पहिल्या स्थानावर आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, केपटाऊन. तर टाइम आउट या सर्वेक्षणानुसार पहा दोन हजार पंचवीस या वर्षी केपटाऊन हे शहर पहा पहिल्या स्थानावर आहे. प्रश्न क्रमांक सात, महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक, आत्मवृत्त. तर महर्षी कर्वे पहा यांच्या आत्मचरित्राचे नाव हे आत्मवृत्त असे आहे. प्रश्न क्रमांक आठ, भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, कर्नाटक. तर पहा, भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन हे कर्नाटक या राज्यामध्ये केले जाते.
प्रश्न क्रमांक नऊ, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरामध्ये घडले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन अमृतसर. तर अमृतसर या शहरामध्ये जालियनवाला बाग हत्याकांड हे घडलेले होते. तर पहा, जालियनवाला बाग हत्याकांड हे कोणत्या दिवशी घडले होते? तर ते तेरा एप्रिल सन एकोणीसशे एकोणीस. कधी? तेरा एप्रिल सन एकोणीसशे एकोणीस या दिवशी जालियनवाला बाग हत्याकांड हे घडलेले होते. तर या घटनेचे नेतृत्व कोणी केलेले होते? तर ते पहा ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड यांनी. कोणी? ब्रिगेडियर जनरल रेजिनाल्ड यांनी पहा या घटनेचे नेतृत्व हे केले होते. तर रवींद्रनाथ टागोर यांना पहा ब्रिटिशांनी तेव्हा सर ही पदवी दिली होती. तर रवींद्रनाथ टागोर यांनी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ म्हणून पहा सर ही पदवी त्यांनी परत केलेली होती. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा बेचाळीसवी घटना दुरुस्ती. तर पहा बेचाळीसवी घटना दुरुस्तीला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, कोहिमा हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नागालँड. तर कोहिमा हे जे शहर आहे तर ते पहा नागालँड या राज्याची राजधानी आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वामी विवेकानंदाचे गुरु म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा रामकृष्ण रामकृष्ण परमहंस. तर स्वामी विवेकानंदचे गुरु म्हणून रामकृष्ण परमहंस यांना ओळखले जाते. प्रश्न क्रमांक तेरा, भारतातले पहिले थ्री डी प्रिंटेड टपाल कार्य कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन बंगळुरू. तर पहा भारतातील पहिले थ्री डी प्रिंटेड टपाल कार्य हे बंगळुरू या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, राज्यसभेचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन उपराष्ट्रपती. तर राज्यसभेचा अध्यक्ष हा उपराष्ट्रपती असतो. पुढचा प्रश्न आहे, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक राजस्थान. तर राजस्थान या राज्यामध्ये कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्वातंत्र्य चळवळीतील तयाला तुरंग भिवविल किती ही कविता कोणाची आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक एक स्वातंत्र्यवीर सावरकर. तर स्वातंत्र्य चळवळीतील तयाला तुरंग भिवविल किती ही जी कविता आहे तर ती स्वातंत्र्यवीर सावरकर यांची ती कविता आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन आचार्य कृपलानी. तर पहा, भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष हे आचार्य कृपलानी होते. नेक्स्ट क्वेश्चन, उटी हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या पर्वतात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक निलगिरी पर्वत. तर पहा, उटी हे जे थंड हवेचे ठिकाण आहे तर ते पहा निलगिरी पर्वतामध्ये आहे. पुढील प्रश्न, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतात? तर ऑप्शन क्रमांक तीन अमरावती. तर कोरकू जमातीचे लोक हे पहा अमरावती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातली चेरापुंजी असे म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन अंबोली. तर महाराष्ट्रातील पहा अंबोली या ठिकाणास चेरापुंजी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, राष्ट्रकूट साम्राज्याची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन दंतीदुर्ग. कोणी? दंतीदुर्ग यांनी पहा राष्ट्रकूट साम्राज्याची स्थापना ही केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा अनुच्छेद सोळा. तर पहा, आपल्या भारतीय संविधानाच्या अनुच्छेद सोळा या अनुच्छेदामध्ये नागरिकांना आरक्षणाची तरतूद ही केलेली आहे. पुढील प्रश्न, पूर्व घाट व पश्चिम घाट जेथे मिळतात तेथे खालीलपैकी कोणते शिखर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा निलगिरी. तर पूर्व घाट आणि पश्चिम घाट जेथे मिळतात तेथे पहा निलगिरी हे शिखर आहे. पुढील प्रश्न, महात्मा फुलेचे जन्मगाव असलेले कटगुण हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सातारा. तर महात्मा फुलेचे जन्मगाव असलेले कटगुण हे जे गाव आहे तर ते पहा सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्य, समता, बंधुता या सरनाम्यातील घोषणेमागच्या प्रेरणा कोणत्या देशाच्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार फ्रान्स क्रांती. तर स्वातंत्र्य, समता, बंधुता या सरनाम्यातील घोषणेमागच्या प्रेरणा या फ्रान्स क्रांतीच्या आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन, काळी क्रांती ही संकल्पना कोणत्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक खनिज तेल. तर काळी क्रांती ही जी संकल्पना आहे तर ती पहा खनिज तेल यांच्याशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, उपराष्ट्रपतीची निवडणूक लढवण्यास पात्र ठरवण्यासाठी किती वर्ष वय पूर्ण असावे लागते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन पस्तीस वर्ष. तर उपराष्ट्रपतीची निवडणूक लढवण्यास पात्र ठरवण्यासाठी पहा पस्तीस वर्षे वय हे पूर्ण असावे लागते. नेक्स्ट क्वेश्चन, मनो पुढचा प्रश्न, मनोरी खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई उपनगर. तर पहा मनोरी ही जी खाडी आहे तर ती मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडविधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक एक सन अठराशे साठ. तर पहा इंडियन पिनल कोड हे पहा सन अठराशे साठ या वर्षी संमत करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा नाशिक. तर गोदावरी नदीचा उगम हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी झालेला आहे. पुढील प्रश्न, खापरखेडा हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नागपूर. तर खापरखेडा हा औष्णिक विद्युत प्रकल्प नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, भटनागर पुरस्कार कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा विज्ञान. तर विज्ञान या क्षेत्रामध्ये भटनागर हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संत नामदेवाचे आध्यात्मिक गुरु पुढीलपैकी कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन संत विसोबा खेचर. तर संत नामदेवाचे आध्यात्मिक गुरु हे संत विसोबा खेचर होते. पुढचा प्रश्न, पानिपत हे स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा हरियाणा. तर पानिपत हे जे स्थळ आहे तर ते हरियाणा या राज्यामध्ये स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन, लोकटक तळ सरोवर. नेक्स्ट क्वेश्चन, लोकटक सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मणिपूर. तर मणिपूर या राज्यामध्ये लोकटक हे सरोवर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सात. तर कर्नाटक या राज्याला पहा महाराष्ट्रातील एकूण सात जिल्ह्याच्या सीमा या लागलेल्या आहेत. पुढील प्रश्न, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पुणे. तर पुणे या जिल्ह्यामध्ये लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढील प्रश्न, पित्त हे डॅश या अवयवामध्ये तयार होते. तर ऑप्शन क्रमांक दोन यकृत. तर पहा पित्त हे यकृत या अवयवामध्ये तयार होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दूषित पाणी आणि अन्नामुळे कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक एक पहा कावीळ. तर दूषित पाणी आणि अन्नामुळे कावीळ हा रोग होतो. पुढील प्रश्न, ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा डोळे. तर ग्लुकोमिया हा जो रोग आहे तर तो डोळे या अवयवास होतो.